काही गोष्टी सहज तुमच्या मनापर्यंत, मला तर पटल्यात. पहा ऐकल्यावर तुमचं मन तुम्हाला काय म्हणतं आणि अर्थातच मला ते कळलं पाहिजे. म्हणून व्हिडिओ पाहून झाला, आवडला तर शेअर करा आणि कॉमेंट करायला विसरू नका. आपण भाऊ भाऊ खूप प्रेमाने राहतो, एकाच छताखाली अगदी एकमेकाची सुखदुःख वाटून घेत. मग त्यातला जो कोणी मोठा असतो तो कुटुंबासाठी बराचसा त्याग करत, अर्थातच मोठा असल्यामुळं वयाने लवकर तो सेटल होतो. जे मंडळी घरामध्ये लहान असतात त्यांना तो मदतीचा हात देतो, त्यांचं शिक्षण सुरू असेल तर लक्ष देतो, शिक्षणासाठी थोडाफार पैसा देतो, कपडा लत्ता त्यांच्यासाठी पाहतो. अर्थात घरोघरी हा प्रकार नक्की पाहायला मिळतो. यथावकाश लग्न ठरतात आणि मग एक एक गोष्टी समजायला लागतात या मानवी जीवनातल्या. म्हणून कधीकधी म्हणतात ना की भाऊ लोक कितीही एकत्रात प्रेमाने राहू द्या, पण एखाद्या भावाचं लग्न झालं की त्यानंतर ते प्रेम तसंच राहू शकेल याची काही शाश्वती नाही. घरं विभागली जातात, मनं पण कदाचित दुभंगली जातात. खूप कमी वेळा असं दिसून येतं की लग्नानंतरसुद्धा भावांमध्ये एकी आहे. कुठे ना कुठे काही ना काही खटके उडत राहतात. म्हणूनच कदाचित बोललं जातं की भावाची खरी ओळख त्याचं लग्न झाल्यावरच पटते. आपली माय जेव्हा असते तेव्हा आपण तिच्या अगदी प्रेमळ पांघरुणाखाली बिनधास्त जगत असतो. आपल्याला हवं नको ती पाहत असते. मग आपण कितीही मोठे झालो तरी तिचे डोळे आपली वाट पाहतात. आपण घराकडे जेव्हा येतो तेव्हा आपलं वय किती का असेना, पण आपली माय ती जर जीवित असेल, ती घरी आहे, तर त्या क्षणी, ज्या क्षणी आपण घराकडे निघतो त्या क्षणी एकच लक्षात येतं की अरे चला, माऊली वाट बघतीये. तिचे डोळे आठवतात, तिचा चेहरा आठवतो आणि आपसुकच आपण आपल्या त्या घरकुलाकडे जोरात निघतो, लवकर पोहोचावं या आशेने निघतो. पण हे जेव्हा छत्र हरपतं ना, आई जेव्हा जाते ना, तेव्हा जी पोकळी निर्माण होते, प्रचंड पोकळी, की ही पोकळी जगातला कोणताही माणूस येऊन भरून काढू शकत नाही. म्हणूनच माय गेल्यावर तुमचे कोणी मावशी मामा हे असतील तर त्यांची खरी किंमत कळते ती माय नसताना. ती माय गेल्यावर ते तुमच्याशी किती प्रेमाने वागतात. माय गेल्यानंतर त्या मायप्रमाणे तुमच्या भावना जाणून घेण्याचा ते किती प्रयत्न करतात. मग तो तुमचा मामा असो अगर तुमच्या मावशा असोत. म्हणून त्यांची जी काही नीतिमत्ता आहे ती कधी समजते की तुमची माय, तुम्हाला जन्म दिलेली तुमची माऊली जेव्हा या जगातनं निघून जाते तेव्हाच तुम्हाला या मामा आणि मावशीचं खरी ओळख होते. इन the same way, जेव्हा आपल्यासाठी त्याग करणारा, आपल्याला चांगले चांगले कपडे देऊन स्वतः फाटका बनियन घालणारा, आपल्याला पायामध्ये चांगले शूज देऊन स्वतः मात्र चपलीला टाके मारत मारत तीन चार वर्ष एकच चप्पल वापरणारा तो तो आपला बाप. हा बाप पण जेव्हा जातो ना तेव्हा मग आपल्याला आपल्या काका लोकांची, आपल्या आत्या लोकांची यांची खरी ओळख पटते असं म्हणतात. मित्रांनो, जेव्हा आपण मैत्री करतो, हसत खेळत मौज मजा एकमेकांचे वाढदिवस साजरे करतो, एकमेकांची काही प्रगती झाली तर हक्काने एकमेकांना पार्टी मागतो, त्या पार्टीमध्ये आपण खूप मस्त एन्जॉय करतो. पण हे सगळं सुखामध्ये ठीक आहे, पण खरा मित्र कोण हे कधी कळतं? जेव्हा आपली नैया, जेव्हा आपली ही नौका या जीवनसागरात डगमगू लागते, कुठे आपल्या डोळ्यासमोर एखादं मोठं संकट दिसायला लागतं आणि ते सुद्धा या मित्रांना जेव्हा जाणवतं तेव्हा जे तुमच्यासोबत उभे राहतात हातात हात घट्ट देऊन, तेच खरे मित्र असतात. म्हणजेच संकट आल्याशिवाय खऱ्या मित्राची ओळखसुद्धा पटत नाही असं जे म्हटलं जातं ते अगदी तंतोतंत खरं आहे असं मला तरी वाटतं. याच पद्धतीने आपण कितीतरी गोतावळा निर्माण करतो. रक्ताचे नातेवाईक, मानलेली नाती, हाही माझा तोही माझा, किती आपण गोळा करत राहतो ना माणसं. पण जेव्हा संकटकाळी एक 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 पाठ फिरवून जातात तेव्हा खरं कळायला लागतं आपल्याला की अरे आपण कोणाला आपलं समजत होतो. आणि मग अशा वेळेस एक दोघंच, कदाचित ते रक्ताचे नातेवाईक असू शकतात किंवा मानलेल्या नात्यातले पण असू शकतात, एक दोघंच निघतील, फार झालं तीन चार लोक निघतील की जे तुम्हाला म्हणतात, तो चित्रपट आहे ना एक, मैं हूं ना, मैं हूं ना यार, किस बात की फिक्र है, किस बात से तू डर रहा है, जो भी होगा देखा जाएगा, असं जे आवर्जून तुमच्या खांद्यावर हात टाकून तुमचा हात हातात घेऊन कधी तुम्हाला सांगतात तेव्हाच खरं आपलं कोण ही ओळख पटते. पटतायत ना या गोष्टी? मला तर खूप चांगल्या रीतीने या गोष्टी सगळ्या पटतायत, म्हणूनच मी तुमच्या मनापर्यंत पोहोचवण्याचा हा प्रयत्न करतो. आपण कधी वाचलं असेल काही पुस्तकं तर आपल्याला पु ल देशपांडेंची काही वाक्य ती अशाच याच कंटिन्युएशनमध्ये खूप मला सुंदर वाटतात, तुम्हाला ऐकवावीशी वाटतात. पु ल नेहमी म्हणायचे की भरलेला खिसा तुम्हाला जग दाखवतो आणि रिकामा खिसा तुम्हाला जगातली माणसं दाखवतो. जगामधलं एक त्रिवार सत्य आहे की शंभर किलो धान्याचं पोतं जो व्यक्ती उचलू शकतो तो व्यक्ती ते पोतं खरेदी करू शकत नाही, आणि जो व्यक्ती खरेदी करू शकतो तो ते पोतं उचलू शकेलच याची काही शाश्वती नाही. पुलंची ही वाक्य अतिशय समर्पक वाक्य पटतात आपल्याला. पुलं पुढं जाऊन असंही म्हणतात की जगामध्ये तुम्हाला आपलं कोण, खरं आपलं कोण हे जर जाणून घ्यायचं असेल तर कधी ना कधी तुमच्यावरती कोणती ना कोणती संकटही यावीच लागतात. त्याच्याशिवाय तुम्हाला खरं आपलं कोण आहे, खरा आपला मित्र कोण आहे या गोष्टी समजणं फार कठीण जातं, फार कठीण जातं. मित्रांनो, अशाच काही चांगल्या गोष्टी ज्या मनाला भावतात त्या घेऊन मी तुमच्या कानापर्यंत येतो, मनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आणि अशाच पद्धतीने हा सिलसिला, हा चॅनल, हे रोज माझं तुम्हाला भेटायला येणं आणि एक दोन चार व्हिडिओ अपलोड करणं हे अव्याहतपणे सुरू आहे. चार वर्ष दहा महिने आणि काही दिवस, आणि याचा रिझल्ट म्हणजेच सात हजार नऊशे एक्क्याऐंशी व्हिडिओचा आपण फासला पूर्ण केला आहे. सात हजार नऊशे एक्क्याऐंशी व्हिडिओपर्यंत ज्या ज्या लोकांनी मला साथ दिली, ज्या ज्या लोकांनी मला काही व्हिडिओ आवडल्यानंतर कॉम्प्लिमेंट्स दिल्या, ज्या ज्या लोकांनी वेळोवेळी कॉमेंट्स पास केल्या, ज्या ज्या लोकांनी सांगितलं अरे यार बहुत अच्छी लगती है तेरी बातें, अरे प्रवी तू जेव्हा येतोस ना चॅनलवर, एखादा व्हिडिओ तू टाकतोस आणि आम्हाला जेव्हा वेळ मिळतो तेव्हा आम्ही पाहतो आणि तेव्हा खरंच काहीतरी मिळवल्याचा आम्हाला आनंद होतो. बस तू असाच काहीतरी काहीतरी देत राहा, आम्ही आपलं पाहत राहू. असंही काही सबस्क्रायबर्स लोक जे की गेली चार वर्ष दहा महिने मला वेळ देत आहेत, आवर्जून माझा चॅनल पाहण्यासाठी त्यांच्या वेळातनं वेळ काढून जमेल तसे व्हिडिओ बघतात आणि नुसते पाहत नाहीत, मला कळवतात सुद्धा. कधीकधी मला कळवणं नाही जमलं तर त्यांच्या कॉमेंट्स मी वाचतो, कॉमेंट्स त्यांच्या आलेल्या असतात आणि हीच ताकद आहे.
हे तुमचं प्रेम हे मिळतंय आणि म्हणूनच मी चालायची ताकद ठेवतोय. अर्थातच आई वडिलांचे आशीर्वाद हे तर सदैव माझ्यासोबत आहेत आणि ती ताकद काही निराळीच आहे. म्हणूनच म्हणतात ना, आई बाप आहेत ना तोपर्यंत आपण खूप खुशाल चेंडू असतो, पण ते जेव्हा जातात ना तेव्हा ती पोकळी कधीच भरून येत नाही. मग फक्त ते कुठून तरी पाहतायत असं समजायचं आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यासोबत नक्की असतातच. हा जो आपला संस्कृतीचा भाग आहे तो मनात ठेवत आपण आपलं पूर्ण ताकदीनिशी जे काही करायला आवडतं ते करत राहायचं. बस एवढा एकच संकल्प करून या चॅनलवर मी येत राहतोय, अजूनही येत राहावा यात सदिच्छा माझ्यासाठी नक्कीच तुमच्या असतील आणि प्रार्थनासुद्धा तुम्ही माझ्या या सतत चालत राहण्याची, हा जो टवटवीतपणा माझ्याकडे आहे तो असाच टिकून राहण्यासाठी तुमच्या प्रार्थनाही नक्कीच होत असतील, त्याही उपयोगी पडतील. धन्यवाद.